लोकसभा निवडणूक आणि त्यानिमित्तानं मागचा जवळपास दीड महिना प्रचाराचा धुरळा उडालेला पाहायला मिळाला. अखेर तो थांबलेला आहे. एकूण सात टप्प्यांमध्ये निवडणुकीचा कार्यक्रम होता. एक जूनला अखेरच्या टप्प्यातलं मतदान आणि मग चार जूनला निकाल असा हा एकूण टाइमटेबल. या दीड महिन्यामध्ये पंतप्रधान narendra modi यांच्यासह भाजपामधल्या विविध नेत्यांनी प्रचारसभांचा रेकॉर्ड केला. विविध पक्षांच्या नेत्यांनी प्रचारसभा घेतल्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण पंतप्रधान narendra modi यांनी या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये किती सभा घेतल्या असतील, तर तब्बल दोनशे सहा. या फक्त सभा आहेत, याशिवाय रोड शो आणि मुलाखतींचा आकडा देखील मोठा आहे. narendra modi यांच्याशिवाय राष्ट्रीय आणि आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या किती सभा झाल्या याच झंझावाताचा आढावा घ्यायचा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भाजपानं यावेळी अबकी बार चारसो पारची घोषणा दिली. पाचव्या टप्प्यापर्यंत आमच्या जागा तीनशे पार गेल्याचा दावा केंद्रीय गृहमंत्री amith shah यांनी केला. याच घोषणेच्या उत्साहात प्रचार करण्यात आला. चौऱ्याहत्तर वर्षीय पंतप्रधान narendra modi यांचा आधीच्या निवडणुकांप्रमाणेच उत्साह या निवडणुकीमध्ये देखील दिसून आला. टाइम्स नावनं या संदर्भात माहिती दिली आहे. narendra modi यांनी आतापर्यंत या निवडणुकीत जवळपास दोनशे सहा सभा आणि रोड शो घेतले, तर ऐंशी पेक्षा जास्त मुलाखती विविध माध्यमांना त्यांनी दिल्या. प्रचाराच्या तोफा आता थंडावलेल्या आहेत. त्यानंतर पुढचे पंचेचाळीस तास मोदींची ध्यानधारणा कन्याकुमारीत आयोजित करण्यात आली. इथल्या स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलमध्ये ते पोहोचले. याच ठिकाणी स्वामी विवेकानंद यांनी देखील ध्यानधारणा केली होती. दोन हजार चोवीस ला मोदींनी कन्याकुमारीची निवड केली, पण तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार एकोणीस ला देखील त्यांनी अशीच ध्यानधारणा केली होती. त्यावेळी लोकसभेचा प्रचार संपल्याच्या नंतर अशाच प्रकारे उत्तराखंडमधल्या केदारनाथ या ठिकाणी ते ध्यानधारणेसाठी गेले होते. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात पश्चिम बंगालमध्ये narendra modi यांनी अधिक लक्ष दिलं, तर प्रचाराच्या दरम्यान संपूर्ण दक्षिण भारत, महाराष्ट्र मोदींनी फोकस केलेला आपल्याला दिसून आला. घराणेशाहीवरती त्यांनी विशेष करून हल्लाबोल केला. महाराष्ट्रामध्ये सत्ता हस्तगत केली. पश्चिम बंगालमध्ये त्यांनी यावरून मतदारांना आवाहन केलं. त्याचा सविस्तर व्हिडिओ देखील तुम्हाला BAKHARLive या आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल.
दोन हजार एकोणीस साली पश्चिम बंगालमध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपाच्या तीन जागांवरून थेट सत्याहत्तर पर्यंत जागा वाढल्या होत्या. दोन हजार चौदा साली भाजपच्या फक्त दोन जागा या ठिकाणी होत्या, त्या दोन हजार एकोणीस मध्ये अठरा झाल्या. मतदानाचा टक्का देखील वाढला. आता शेवटच्या प्रचार सभेचा किती प्रभाव पडतो यासाठी आपल्या सगळ्यांनाच चार जूनची वाट पाहावी लागणार आहे. देशात सर्वाधिक सभा कोणी घेतल्या असतील तर यात बिहारचे नेते तेजस्वी यादव यांचा क्रमांक लागेल. ते सर्वात आघाडीवरती पाहायला मिळतील. देशभरात तेजस्वी यादवांनी दोनशे पन्नासहून जास्त प्रचार सभा घेतल्या, तर प्रियंका गांधी यांनी एकशे चाळीस, amith shah यांनी एकशे पंधरा, राहुल गांधी यांनी एकशे सात, मल्लिकार्जुन खरगे यांनी शंभरहून अधिक सभा घेतल्या, तर जे पी नड्डा यांनी सत्याऐंशी, अखिलेश यादव यांनी त्र्याहत्तर, तर ममता बॅनर्जी यांनी जवळपास एकोणसत्तर सभा या संपूर्ण कालावधीमध्ये घेतल्या. महाराष्ट्रामध्ये कुणी किती सभा घेतल्या याची आकडेवारी जर बघितली तर त्यानुसार राज्यात narendra modi यांनी अठराहून जास्त सभा घेतल्या. केंद्रीय गृहमंत्री amith shah यांनी जवळपास अकरा, राहुल गांधी यांनी तीन, प्रियंका गांधी यांनी दोन, तर आपचे अरविंद केजरीवाल यांनी जवळपास दोन सभा घेतल्या. आता हे तर झालं राष्ट्रीय नेत्यांच्या बाबतीतलं. राज्यातल्या नेत्यांनी प्रचार सभांचा धुरळा उडवला होता. रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली ती उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांनी. फडणवीसांनी रोड शो मिळून एकूण शंभरहून अधिक ठिकाणी प्रचार सभा घेतल्या. त्यानंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी साठहून अधिक सभा घेतल्या. अजित पवारांनी वीसहून अधिक ठिकाणी जाहीर सभा घेतल्या. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या जवळपास पन्नासहून अधिक सभा झाल्या. मुख्यमंत्री ekanath shinde यांनी रोड शो मिळून एकूण चाळीसहून जास्त ठिकाणी सभा घेतल्या, तर उद्धव ठाकरे यांनी तीसहून अधिक सभा घेतल्या. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा कोणताही उमेदवार या निवडणुकीमध्ये नव्हता, पण या ठिकाणी त्यांनी महायुतीसाठी जवळपास चार ठिकाणी सभा घेतल्या. या प्रचार सभांच्या आकड्यांवरती नजर टाकली तर भाजपानं यात बाजी मारल्याचं दिसून येतं. चारशे पारचं लक्ष गाठण्यासाठी सर्वच जण कामाला लागले. भाजपच्या अबकी बार चारसो पार या घोषणेला हाथ बदलेगा हालात अशा घोषणेनं काँग्रेसनं प्रचार केला. आता निकाल काय लागतो ते चार जूनला स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.